आपण पाहत आहात KARAD VARTA news network. Lok Sabha समन्वयक सातारा, सरचिटणीस भारतीय जनता पार्टी, किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश, विशेष निमंत्रित सदस्य भाजपा महाराष्ट्र राज्य, रामकृष्ण वेताळ साहेब यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. रामकृष्ण वेताळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुर्ले येथे देखील विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या वाढदिवसानिमित्त आज सकाळी त्यांनी कराडच्या प्रीती संगमावर येऊन स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाला अभिवादन केले. यावेळी भाजपचे कराड उत्तरमधील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पहिल्या दृश्यात आपण पाहताय की सुर्ली गावात येताच त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय, तर दुसरीकडे कराडच्या प्रीती संगमावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाला अभिवादन करताना रामकृष्ण वेताळ साहेब व भाजपचे पदाधिकारी आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत दोन्ही स्क्रीनवरती आपण सध्या दृश्य पाहत आहे.
यांचं या ठिकाणी
रामकृष्ण वेताळ साहेब यांचं जल्लोषी स्वागत सुर्ली गावात केलं जात आहे, तर दुसरीकडे कराडच्या प्रीती संगमावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाला अभिवादन करताना रामकृष्ण वेताळ साहेब व त्यांचे भाजपचे पदाधिकारी आपल्याला दिसत आहेत. एकंदरीत मोठ्या उत्साहाने सध्या रामकृष्ण वेताळ साहेब यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.